नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पूर्वीच्या काळी तुम्ही सगळ्यांनी म्हणजे तुम्हाला ऐकून माहिती असेल की पूर्वीच्या काळी अगदी गावागावांमध्ये ना तमाशाचे कार्यक्रम व्हायचे. मग एखादं गावातलं मोकळं मैदान, मग तिथे एखादा स्टेज उभा केला जायचा आणि मग त्यावर तमाशाचे कार्यक्रम व्हायचे. अख्खं गाव तो तमाशा बघायला तिथे जमा व्हायचं आणि मग काय, बिन पैशाचा तमाशा, पैसे काही पडायचे नाहीत त्याला. आणि मग तमाशाचा कार्यक्रम झाला की सगळेजण आपल्या घराकडे जायचे, पुरुष मंडळी कुठल्या तरी एखाद्या पारावर बसणार आणि मग तमाशाविषयी एक चार गप्पा गोष्टी करून मग घरामध्ये झोपायला जाणार. तर तशा पद्धतीची काहीतरी परिस्थिती ही सध्या पुणेकरांना अनुभवायला मिळते आहे. म्हणजे पुण्यामध्ये सध्या ज्या पद्धतीचं राजकीय पक्षांचा जो एक बिनपैशाचा तमाशा सुरू आहे तो पुणेकर बघतायत आणि त्यातून राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये जे काही सुरू आहे दोन्ही राष्ट्रवादींचं, ते म्हणजे आपल्या कल्पनाशक्तीच्या पलीकडचं. म्हणजे खरं तर असं म्हटलं जातं की आपली कल्पनाशक्ती जिथे संपते तिथनं या राजकीय लोकांची कल्पनाशक्ती सुरू होते, पण त्याच्याही पलीकडे जाऊन पुण्यामध्ये इतकं अजब काही घडतंय की आपण त्याच्यावर विश्वास ठेवूच शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती ही पुण्यामध्ये राजकीय आहे. आता गेल्या दोन दिवसापासून, दोन ते तीन दिवसापासून चर्चा आहे, त्याच्यावर आपण एक व्हिडिओसुद्धा केलेला आहे की दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत. मग ते पुणे महापालिका, पिंपरी महापालिका च्या निमित्ताने ते येत आहेत, पण दोन्ही राष्ट्रवादींचं आता ते एकत्रच होणार आहेत पुढे जाऊन. म्हणजे जे काका आणि पुतणे वेगळे झाले होते ते आता पुन्हा एकत्र येतील, अशा ज्या सगळ्या चर्चा आहेत, या चर्चा सुरू असताना पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका यावर या दोन राष्ट्रवादींच्या बैठका, जोर बैठका सुरू झाल्या. मग आता असं असतं, म्हणजे साधारणतः तुम्ही सगळीकडे बघितलं असेल, आधी मधल्या फळीतले लोक चर्चा करतात, मग ते वरच्या फळीतल्या लोकांना सांगतात की काय झालं आमच्या चर्चेत, मग वरच्या फळीतली लोक, मग कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे चर्चा करतात, मग त्यांच्यामध्ये जी काही चर्चा झालेली आहे ती मग आपल्या वरिष्ठ म्हणजे जे निर्णय प्रक्रियेमध्ये असतात त्यांच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचवतात. तसं राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये मधल्या फळीतल्या लोकांची चर्चा झाली, ती चर्चा फारच भारी पार पडली आणि की आता जणू काही दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, आता फक्त जागा वाटपाचा प्रश्न आहे आणि इतर काही छोटे मोठे जे काही प्रश्न आहेत ते सुटतील आणि दोन राष्ट्रवादी पुणे महानगरपालिका, पिंपरी महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका इथे या दोघांची युती आपल्याला बघायला मिळेल.
हे सगळं समीकरण जुळवत असताना शरद पवारांनी काँग्रेसलाही साथ घातली की आम्ही दोघं येतो आहोत तर तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर या, एक आघाडी आपण इथे पुण्यामध्ये तयार करू, म्हणजे मग भाजपला इथे सत्ता स्थापन करता येणार नाही अशा पद्धतीची. काँग्रेसही या बाबतीमध्ये अनुकूल होतं, पण काँग्रेसने एकच अट टाकली की आम्ही अजित पवारांच्या बरोबर येऊ ते एका अटीवर की अजित पवार पुन्हा भाजपबरोबर जाणार नाही, ही जर अट मान्य असेल तर आम्ही तुमच्याबरोबर येऊ. पण अर्थात ते काही होणार नव्हतं. अजित पवारांना तशी काही अट मान्य करणार नव्हते, अट वगैरे असं काही मान्य करणारे अजित पवार नाही आहेत. आणि मग ते समीकरण जुळलं नाही. राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादींचं चर्चा मात्र पुढे पुढे जात राहिली. पण कालचा जो अख्खा दिवस आहे हा दिवस पुणेकर विसरू शकणार नाही, कारण खरंच बिन पैशाचा तमाशा हा पुणेकरांनी काल माध्यमातल्या बातम्यांमधनं अनुभवला असेल. एकूण जे काही जवळपास लोक राहत असतील त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांच्या ताफ्यांवरनं अनुभवला असेल आणि मग ज्या चर्चा आपल्या कानावर येतात त्यातून तो अनुभवलेला असेल. आता काल दुपारपासून, काल सकाळपासूनच म्हणूयात, काल सकाळपासून अजित पवार हे पुण्यामधल्या बारामती हॉस्टेलमध्ये ठाण मांडून बसलेले होते. तिथं बैठकांवर बैठकांचं सत्र चालू होतं. तिथं पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जात होते, पुणे महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जात होते. राष्ट्रवादी शरद पवार गटातले अंकुश काकडे जे अत्यंत महत्त्वाचे आणि बुजुर्ग तिथले नेते आहेत, जे सातत्याने अजित पवारांच्या संपर्कामध्ये येत होते, बैठकीला येत होते, शरद पवारांच्याकडची मंडळी बैठकीला येत होती. अशा सगळ्या जोर बैठका तिथे चालू होत्या. आणि एक टप्पा असा आला की जिथे आता पिंपरी चिंचवडचा तिढा सुटला. बघा, पिंपरी चिंचवडचा तिढा सुटला, आता फक्त पुण्याचा तिढा जो आहे तो सुटायचा राहिलाय. कारण पुण्यामध्ये अजित पवारांकडनं दुपारी एक अशी अट टाकण्यात आली की जर आपल्याला ही अलायन्स करायची असेल, जर आपल्याला ही युती करायची असेल तर अट एकच आहे की जरी शरद पवार राष्ट्रवादी गटातले जे काही उमेदवार असतील हे सगळे उमेदवार घड्याळ या चिन्हावर, म्हणजे जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे जे चिन्ह आहे या घड्याळ या चिन्हावर सगळे उमेदवार निवडणूक लढवतील. आता या बाबतीमध्ये खल झाला, याच मुद्द्यावर घेऊन पिंपरी चिंचवडचा मुद्दा सुद्धा सुटला. आता तो फार इंटरेस्टिंग भाग आहे तो की तो सुटला म्हणजे कसा सुटला. मी म्हणून तुम्हाला म्हणलं ना की आपण विचार सुद्धा करू शकत नाही, आपल्या कल्पनेत सुद्धा हे बसू शकत नाही. म्हणजे आतापर्यंत आपण तुमचे उमेदवार आमच्याकडे द्या, त्या उमेदवार आमच्या चिन्हांवरनं लढतील, आमचे काही उमेदवार तुमच्याकडे घ्या, ते तुमच्या चिन्हांवरनं लढतील. इथपर्यंत आपण सध्याची राजकीय जी काही गणित आहेत ती आपण बघितलेली आहे, जी अगदी भाजप शिवसेनेमध्ये विधानसभेला आपण बघितलेली आहे. म्हणजे कुठला पक्ष या बाबतीमध्ये मागे नाही आहे, पण राष्ट्रवादीने त्याच्याही पलीकडचं पाऊल टाकलेलं आहे. ते काय आहे म्हणजे पिंपरी चिंचवडचा तिढा सुटत आलेला आहे. तो काय आलेला, तर पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये अशी बोलणी झाली किंवा या बोलण्यांवर ती बैठक होती ती संपली सकारात्मक चर्चेनंतर, की पिंपरी चिंचवडमध्ये जे प्रभाग आहेत त्या प्रभागांमध्ये जर समजा आपण असं दोन मिनिटं घटकाभर उदाहरणादाखल घेऊन चालूया की प्रभाग क्रमांक अकरा, या प्रभाग क्रमांक अकरामध्ये जर का तीन घड्याळाचे उमेदवार असतील आणि एक तुतारीचा जर उमेदवार असेल तर त्या तुतारीच्या उमेदवारांनी तुतारीचं चिन्ह न घ्यायचा घेता घड्याळ या चिन्हावर लढवायचं. आणि प्रभाग क्रमांक समजा बारा घेऊयात उदाहरणादाखल, या प्रभाग क्रमांक बारामध्ये जर का तीन तुतारीचे चिन्हाचे उमेदवार उभे असतील उभे राहणार असतील आणि एकच घड्याळाचं चिन्हवाला असेल तर तो घड्याळ चिन्ह न घेता तो तुतारी हे चिन्ह घेईल. बघा, म्हणजे जी समीकरणं ही पुणे महापालिका किंवा महापालिकेच्या अखत्यारीमध्ये होऊ शकतात ती समीकरणं ही आता प्रभागांवर येऊन ठेपलेली आहे. म्हणजे आता प्रभाग एक प्रभाग तुत तुतारीचा तर एक प्रभाग घड्याळ या चिन्हावर लढवताना आपल्याला बघायला मिळणार. अशा पद्धतीचं एक अजब समीकरण या मंडळींनी मांडलं, त्याला स्वीकृती सुद्धा झाली. मग काहींनी असाही मुद्दा उपस्थित केला की समजा दोन उमेदवार घड्याळाचे असतील आणि दोन उमेदवार तुतारीचे असतील तर काय करायचं? मग त्यांनी आपापसात सामंजस्य दाखवायचं आणि मग कुठलं एक चिन्ह जे सगळ्यांच्या याच्यानी होईल, सामंजस्याने सुटेल प्रश्न, ते चिन्ह घ्यायचं, आयदर तुतारी किंवा घड्याळ. अशा पद्धतीचं समीकरण हे पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये मांडलं गेलं. आणि मग संध्याकाळी ही बातमी आली की पिंपरी चिंचवडचा तिढा सुटलेला आहे, पिंपरी चिंचवडमध्ये दोन राष्ट्रवादी हे आता एकत्र येऊन लढणार आहेत, अशा पद्धतीची संध्याकाळी बातमी आली. आता तिढा राहिला होता तो म्हणजे पुण्याच्या बाबतीमध्ये. पुण्याच्या बाबतीमध्ये अजित पवार असं म्हणाले की तुमचे सगळे उमेदवार म्हणजे जे तुतारी चिन्हावर जे काही उमेदवार लढवणार आहात तुम्ही, ते सगळे उमेदवार हे आमच्याबरोबर येऊ देत, भले जागा वाटप आपण उन्नीस बीस जास्त कमी जास्त काही करू, पण हे सगळे उमेदवार एकाच चिन्हावर लढतील, ते म्हणजे घड्याळ हे चिन्ह.
आता या बाबतीमध्ये जेव्हा खल झाला तेव्हा शरद पवार गटातल्या जे काही अंकुश काकडे वगैरे सगळी मंडळी आहेत, या मंडळींनी या बाबतीमध्ये की असं नाही होऊ शकत, कारण शेवटी कितीही झालं तरी तो एक ज्याला आपण म्हणतो ना, आज शरद पवारांची जी राष्ट्रवादी म्हणून आहे, ज्याची जी तुझा तुतारी हे चिन्ह आहे ते सोडून सगळेच उमेदवार जर घड्याळाकडे आले तर तो आमच्या अस्मितेचा विषय राहील किंवा आमच्या एकूण जे आजपर्यंत आम्ही इथे जमावलेलं आहे त्याचा तो विषय राहील आणि हे मान्य होणार नाही, आम्ही हे मान्य करणार नाही. अशा पद्धतीची ही भूमिका घेऊन शरद पवार गटातले सगळे जे काही बैठकीला आले होते ते मंडळी बाहेर पडली. त्यांचे सगळी जी बॉडी लँग्वेज होती, त्यांचे चेहरे सांगत होते की बैठक काही पॉझिटिव्ह झालेली नाही आहे, बैठकीमध्ये प्रॉब्लेम आलेले आहेत आणि ही बैठक फिसकटलेली आहे. तिथनं मग रात्रीपासून बातमी सुरू झाली की पुण्यातला तिढा काही सुटला नाही आणि दोन राष्ट्रवादी पुण्यामध्ये आता एकत्र येत नाही आहेत. किती हा खल आहे म्हणजे महाविकास आघाडी आता पहिल्यांदी सरळसोट चाल ही पुण्यामध्ये खेळली जात होती की शरद पवार ज्या महाविकास आघाडीमध्ये आहेत त्या महाविकास आघाडीतले घटक पक्ष हे एकत्र येतील, म्हणजे काँग्रेस, शरद पवारांचे राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे एकत्र येऊन पुण्यामध्ये लढतील. हे एकीकडे राहिलं बाजूला, दुसरीकडे दोन राष्ट्रवादीमध्ये चर्चा सुरू झाली. ती चर्चा इथपर्यंत गेली की आता हे दोन राष्ट्रवादी एकत्र येऊन युती करतायत, इथपर्यंत ही चर्चा राहिली. मग त्यातून पिंपरी चिंचवडचं जसं मी म्हटलं तसं ती सफलही झाली चर्चा आणि पुण्याचा तिढा फक्त कायम राहिला तो घड्याळ या मुद्द्यावर. जशी ही चर्चा फिसकटली तसंच काल रात्री उशिरा, माझ्या मते त्या हॉटेलचं नाव मला आठवत नाही पण शिवाई नावाचं काही हॉटेल आहे पुण्यामध्ये, तिथे शरद पवार राष्ट्रवादी गट आणि काँग्रेस यांच्यामध्ये बैठक झाली आणि शिवसेना ठाकरे गट या तिघांमध्ये बैठक झाली उशिरा रात्री. ही कालच्या रात्रीची गोष्ट मी सांगतोय. म्हणजे बघा, आज आहे सव्वीस तारीख, फॉर्म भरायची अंतिम तारीख आहे तीस तारीख, राहिलेत हातामध्ये फक्त इनमिन आजचा दिवस पकडून चार दिवस. या चार दिवसामध्ये अजून या पक्षांबरोबर आपण कुणाबरोबर युती करायची आहे, अगदी ही स्थिती महायुतीमध्ये सुद्धा आहे असं आपण फक्त राष्ट्रवादीच्याच बाबतीत बोलतोय असं नाही, ही स्थिती महायुतीमध्ये सुद्धा आहे. अजूनही मुंबईत काय चित्र आहे, ठाण्यात काय असणार आहे, नवी मुंबईत काय असणार आहे, पुण्यामध्ये महायुतीचं काय चित्र असणार आहे, काहीही स्पष्ट नाही आहे. पण आपण पुण्यातला बिनपैशाचा राजकीय तमाशा जो सुरू आहे त्याच्यावर आपण जे बोलतो त्याच्यामध्ये काल रात्री उशिरा महाविकास आघाडीच्या या तीन घटक पक्षांमध्ये चर्चा सुरू झाली की आपण एकत्र येऊयात. मग राज ठाकरेंचा बाबतीतला विषय निघाला, कारण काँग्रेसनी मुंबईमध्ये राज ठाकरेंना विरोध केलेला होता, तेव्हा त्या बैठकीमध्ये अशीही चर्चा झाली की राज ठाकरेंना उद्धव ठाकरे आपल्याकडच्या ज्या जागा आहेत त्यातल्या काही जागा या राज ठाकरेंना देतील, कारण राज ठाकरेंचं तसंही पुण्यामध्ये काही फार एक दोन तीन जागा वगळल्या तर फार काही मोठं प्राबल्य तिकडे नाही आहे. तर त्यामुळे उद्धव ठाकरेंनी त्यांना आपल्या कोट्यातल्या ज्या काही जागा असतील त्या द्याव्यात आणि आपण ती अलायन्स पुन्हा महाविकास आघाडी म्हणून पुण्यामध्ये लढवूयात. याच्यावर रात्री उशिरा उशिरा खल सुरू झालेला आहे. आता त्या संदर्भातली जी बातमी आहे ती अजूनपर्यंत काय फायनल झालंय ती या क्षणापर्यंत तरी काही समोर आलेली नाही. पण आजच्या सकाळी जी बातमी आली ती म्हणजे की पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादींचं फिसकटलं, तसंच पुण्यातलंही जसं ते फिसकटलं तसं जे पिंपरी चिंचवड महापालिकेचं जुळलं होतं तेही फिसकटलेलं आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न आला असेल की मग अजित पवारांनी एवढं घड्याळ या चिन्हावरच सगळ्यांनी लढवा ही एवढी मोठी अट का टाकली? तर त्याचं कारण अगदी सरळ होतं की अजित पवार असं सगळ्या त्यांच्या लोकांना म्हणाले, शरद पवार गटातले जे राष्ट्रवादीचे लोक आले होते, की जेव्हा आपण दोन हजार सतरामध्ये एकत्र होतो तेव्हा जेव्हा आपण निवडणुका लढवल्या आपण इतक्या जागेंवर उमेदवार उभे केले होते, पण आपली निवडून आलेली संख्या किती आहे तर ती एक्केचाळीस ते बेचाळीस आहे. मग त्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर आत्ता आपली ताकद जास्त आहे, म्हणजे अजित पवार गट असं म्हणलं की आमची ताकद जास्त आहे, त्यामुळे आपण एकाच चिन्हावर लढूयात आणि जर तसं लढलो तर आपले एक्केचाळीस बेचाळीस जे काही मागच्या वेळेला आले होते त्यापेक्षा अधिक येऊ शकतात, असा तर्क अजित पवारांनी मांडला की ज्याला शरद पवार गटाने धुडकावून लावलेला आहे आणि आता ती चर्चा फिसकटली आहे. पण बघा, हे राजकीय मंडळी किती हुशार असतात. जसं हे गणित फिसकटलं तसं शरद पवार गटाने महाविकास आघाडीबरोबर बोलणी सुरू केली. त्यानंतर काल संध्याकाळपासून अजित पवार कुठे गायब झाले, कारण ते त्यांनी आपल्याबरोबरची जी सिक्युरिटी, आता ते तर उपमुख्यमंत्री आहेत, ते अर्थमंत्री आहेत, म्हणजे त्यांची सिक्युरिटी वगैरे वगैरे हा जो सगळा लवाजमा जर तुम्ही विचार केलात तर हे सगळं बाजूला ठेवून काल अजित पवार बारामती हॉस्टेलवरनं बैठक सुरू असताना एकटेच निघून गेलेले आहेत. आता ते कुठे गेले आहेत, त्यांचा फोन not reachable आहे, ते कुठं गायब झाले कुणाला माहीत नाही. आणि एकदम मग सकाळी बातमी येऊन ठेपते की सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्यामध्ये पुन्हा एक फेरीची चर्चा होणार आहे. आता ती कधी होणार आहे, ती होणार आहे का नाही होणार आहे हे अद्याप माहीत नाही. पण अजित पवारांनी संपर्क कोणाला साधलेला आहे माहिती आहे तुम्हाला? आता एक नवी स-, नवीन समीकरणच अजित पवार पुण्यामध्ये जुळवू पाहतायत. अजित पवारांनी उदय सामंतांना फोन केला. उदय सामंत हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे उद्योगमंत्री, सध्या त्यांच्याकडे पुण्याची जबाबदारी आहे आणि त्यामुळे अजित पवारांनी उदय सामंतांना फोन केला आणि उदय सामंतांना अजित पवार असं म्हणाले की पुण्यामध्ये तुम्हाला भाजप किती जागा देतीये, तर एक पंचवीस एक जागा भाजप देणार आहे आणि भाजप स्वतः एकशे चाळीस जागा लढवण्याचा विचार करत आहे. अजून फायनल चित्र काहीच नाही आहे, पण जी काही चर्चा आहे ती मी तुम्हाला सांगतो. मग अजित पवार असं म्हणाले की तुम्हाला तसेही पंचवीस जागा देणार आहेत, पुण्यामध्ये तुमची ताकद ही आत्ता त्या मनाने तेवढीच आहे, म्हणजे ती मर्यादित आहे. आज अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीची ताकद ही, अ, भाजपच्या खालोखाल आहे, तेव्हा तुम्ही याच पंचवीस, आपण अधिक काही दोन पाच जागा अजून वाढू, पंचवीस तीस जागांवर तुम्ही आपण अलायन्स करू, आपण युतीमध्ये करू. उद्या आता पुणे हे असं शहर आहे, पुणे हे आता पुढच्या काळामध्ये झपाट्यानं विकसित होणारं अत्यंत महत्त्वाचं शहर आहे आणि या शहरामध्ये जर का तुमच्या शिवसेनेची पाळंमुळं तुम्हाला घट्ट रुजवायची असतील तर तुम्ही जर आमच्या सोबत आलात तर तुम्हाला ती रुजवण्यासाठी ताकदही मिळेल, आम्ही तुम्हाला त्या दृष्टीनं मदत करू आणि त्यामुळे आत्ता महापालिकेच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही आम्हाला मदत करा, तुम्ही आम्हाला सपोर्टिव्ह राहा. ही चर्चा अजित पवारांनी उदय सामंतांच्या बरोबर सुरू केली. आता एकीकडे ही चर्चा सुरू झालेली आहे, दुसरीकडे भाजप शिवसेनेबरोबर चर्चा करत आहे की ज्यांचा अजून कोणताही निर्णय पुण्याच्या बाबतीमध्ये आणि पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये लागलेला नाही. पिंपरी चिंचवडमध्ये भाजप स्वबळावरच लढण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. पुण्याच्या बाबतीमध्ये ते शिवसेनेला बरोबर घेतील, पण शिवसेनेला फक्त पंचवीस जागा ते देतील, याच्या पलीकडे काही जागा भाजप सोडेल असं वाटत नाही. कारण आत्ता जर विचार आपण केला तर बा-, पुण्यामध्ये पुणे महापालिकेवर आणि पिंपरी महा पिंपरी चिंचवड महापालिकेवर भाजपची सत्ता आहे, त्यामुळे ही सत्ता भाजपला पुढे टिकवायची आहे. पिंपरी चिंचवडमध्ये, अ, अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद आहे. का ताकद आहे? तर मुळामध्ये पिंपरी चिंचवडा चिंचवडमध्ये राजकीय सगळी पाळंमुळं जी रुजवलेली आहेत राष्ट्रवादीची, ती अजित पवारांनी रुजवलेली आहेत. त्यामुळे अजित पवारांसाठी पिंपरी चिंचवड हे अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. त्या खालोखाल पुणे, कारण पुण्यावर पहिल्यापासूनच राष्ट्रवादीचं एक वर्चस्व राहिलेलं आहे. ते नंतर, अ, मागच्या ह्याच्यामध्ये, अ, भाजपने ती आपल्याकडे खेचून घेतली, पण शरद पवार गटाची राष्ट्रवादी सुद्धा का मान्य झाली नाही घड्याळ या चिन्हावर लढवण्यासाठी? तर एक लक्षात घ्या, शरद पवारांनी पुण्यामध्ये म्हणजे जरी शरद पवार हे बारामतीचे असले तरी राजकीय वाढ शरद पवारांनी जी सगळी आपल्या राष्ट्रवादीची केली आहे ती पुण्यातनं केलेली आहे. सगळी राजकीय बांधणी जी केलेली आहे ती पुण्यातनं त्याची पाळंमुळं लांबवर गेलेली आहेत. त्यामुळे पुणे हे शहर राष्ट्रवादीसाठी, दोन्ही राष्ट्रवादींसाठी अत्यंत महत्त्वाचं शहर मानलं जातं. त्यामुळे अजित पवारांचं कॅल्क्युलेशन हे आहे की पिंपरी चिंचवड महापालिकेवर आपण सत्ता आणायचीच, त्या दृष्टीनं त्यांची सगळी हालचाल सुरू आहे. पुण्याच्या बाबतीमध्ये समजा असं झालं की भाजपची सत्ता आली तर इथला प्रबळ विरोध विरोधी पक्ष कोण राहील, तर तो अजित पवार गटाचे राष्ट्रवादी राहील. आणि म्हणून अजित पवार हा प्रयत्न करतायत की जर शिंदेही आपल्या सोबत आले तर एक चांगला बुस्टअप राष्ट्रवादीला अजून मिळेल आणि त्या जोरावर आपण चांगल्या पद्धतीची राष्ट्रवादीची कामगिरी इथं निर्माण करू शकू. अशा पद्धतीची अनेक समीकरणं, म्हणजे कधी कधी आपण म्हणतो ना की म्हणजे पुण्याच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर फिरून फिरून पुन्हा भोपळे चौकात आल्यासारखी परिस्थिती आहे. म्हणजे एकीकडे चर्चा सुरू झाल्या महायुतीमधल्या मित्रपक्षांच्या, तिकडे चर्चा सुरू झाल्या त्या महाविकास आघाडीमधल्या एकमेकांच्या घटक पक्षांच्या बरोबर, पण नंतर या चर्चांनी तिसरीच सगळी डायमेन्शन्स घेतली. मग दोन राष्ट्रवादी एकत्र बोलायला लागले, तिकडे काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना एकत्र चर्चा करू लागली. मग त्याच्यानंतर पुन्हा एकदा शरद पवार काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना चर्चा करतीये. आता अजित पवार आणि Eknath शिंदेंची शिवसेना चर्चा करतीये आणि एकीकडे भाजप आणि शिवसेना Eknath shinde यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. अजून त्यातला निष्कर्ष किंवा नेमकं काय चित्र पुण्याच्या बाबतीतलं आहे हे आजपर्यंत या क्षणापर्यंत, म्हणजे आत्ता वाजले सव्वा चार, दुपारच्या सव्वा चारपर्यंत कोणतंही चित्र स्पष्ट झालेलं नाही. आणि म्हणून मी म्हटलं की काल दुपारपासून ते आत्ताच्या दुपारपर्यंत पुणेकरांनी या सगळ्या राजकीय मंडळींचा बिन पैशाच्या तमाशाचा आनंद घेतलेला आहे, किंवा हा बिन पैशाचा तमाशा जो सुरू आहे पुण्यामध्ये तो पुणेकर उघड्या डोळ्यांनी बघतोय. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुणेकर सुद्धा जागरूक झालेला आहे की नेमकं या सगळ्या पक्षांचं काय चालू आहे आणि कोण सत्तेसाठी आटापिटा कसं करताय हे सगळं ते एक पुणेकर म्हणून बघितलं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता नेमकं कोणाच्या युत्या होत आहेत, कोणाच्या आघाड्या होत आहेत हे बघणं फार इंटरेस्टिंग आहे. पण एवढं नक्की, युती आणि आघाडी झाल्यानंतर जो काही सगळा प्रचाराचा धुराळा आहे तो पुणे असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, तिकडे कल्याण डोंबिवली असेल, या बाबतीत या चार पाच महानगरपालिकांच्या बाबतीमध्ये तर अत्यंत टोकाच्या एकमेकांवर आरोप प्रत्यारोप कुरघोड्या करणारी ही सगळी प्रचारांची धुरळा उडून उडणार आहे हे मात्र नक्की. तेव्हा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. धन्यवाद.